Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. जागतिक महिला दिनानिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या वतीने चिंचवड येथील रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन पिंपरी चिंचवड महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी माजी महापौर माई ढोरे, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव ॲडव्होकेट गोरेश लोखंडे, माजी नगर सदस्य उषा मुंडे, अनुराधा गोरखे, अश्विनी चिंचवडे, आरती चोंदे, सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, प्रशासन अधिकारी पूजा दुधनाळे यांच्यासह महानगरपालिकेच्या विविध विभागात काम करणाऱ्या महिला अधिकारी, कर्मचारी, महिला बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सचिव ॲडव्होकेट गोरेश लोखंडे यांनी सांगितले की, महाराष्ट्राच्या मातीला महिलांच्या शौर्याचा मोठा इतिहास आहे. स्वराज्य निर्माणाची छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांनी केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभर आपला ठसा उमटवला. स्वातंत्र्यपूर्व काळात मुलींच्या शिक्षणासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी केलेले कार्य अनमोल आहे, असे सांगतानाच लोखंडे पुढे म्हणाले, आपल्या घरातील महिला घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी आदर्श असते. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या थोर महापुरुषांनी महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या शिक्षणासाठी केलेले कार्य खूपच मोठे आहे, असेही ते म्हणाले. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी जागतिक महिला दिनानिमित्त उपस्थित महिलांना शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, पिंपरी चिंचवड महानगरपालिका विविध उपक्रमाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी समाज विकास विभागामार्फत कार्यरत आहे. शहरातील महिलांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी महानगरपालिकेने यंदा 83 कोटी रुपयांचा भरीव निधी दिला आहे. महापालिका सक्षमा प्रकल्पाच्या अंतर्गत शहरातील महिला बचत गटांना सक्षम करत आहे, असे सांगून महापालिकेचे कर संकलन विभागाकडून महिला बचत गटांना बिल वाटपाचे काम देण्यात येते. यामुळे महापालिकेच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. याचे श्रेय या सर्व महिलांचे आहे, हे सांगायला अभिमान वाटतो, असेही ते म्हणाले. माजी महापौर माई ढोरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, पिंपरी चिंचवड महानगरपालिका महिलांना पाकशास्त्र, शिवणकाम आदीचे प्रशिक्षण देते. अजूनही नवीन प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्याचे पालिकेचा विचार आहे. शिक्षणाची आवड असणाऱ्या महिलांनी महापालिकेच्या विविध प्रशिक्षण उपक्रमाचा लाभ घेतला पाहिजे. स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे. निरोगी रहा, आनंदी रहा, हसत रहा, असा मोलाचा सल्लाही त्यांनी यावेळी महिलांना दिला.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त तानाजी नरळे यांनी केले. सूत्रसंचालन प्रफुल्ल पुराणिक तसेच पौर्णिमा भोर यांनी केले, तर प्रशासन अधिकारी पूजा दुधनाळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हबप नेहा महाराज भोसले यांचे कीर्तन झाले. त्यांनी कुटुंबातील महिलांची भूमिका आणि जबाबदारी यावर आध्यात्मिक दाखले देत अतिशय उत्तम मार्गदर्शन केले. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी महिला वर्गाने मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. जागतिक महिला दिनाच्या या कार्यक्रमात शहरात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला बचत गटांचा यावेळी सन्मान देखील करण्यात आला. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध खेळण्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महापालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी यावेळी गीतगायन तसेच विविध पारंपरिक नृत्यांचे सादरीकरण केले. सार्वजनिक स्वच्छता क्षेत्रात 2008 पासून काम करणाऱ्या तसेच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पुढील महिला बचत गटांचा झाला सन्मान. माता रमाई बचत गट, स्वामी समर्थ स्वयंसहायता महिला बचत गट, गुरुदत्त महिला बचत गट, विदिशा महिला बचत गट, आशीर्वाद स्वयंसहायता बचत गट, जय मातादी महिला बचत गट, रागिनी महिला बचत गट, बोधिसत्व महिला बचत गट, श्रुती महिला बचत गट, श्री शक्ती महिला बचत गट, ममता महिला बचत गट, कर्मचारी महिला बचत गट, आनंदी महिला बचत गट, आशा महिला बचत गट, जिजाऊ महिला बचत गट, वैशाली काळभोर महिला बचत गट, समता महिला बचत गट, कष्टकरी महिला बचत गट, महिला आधार बचत गट, 19 महिला बचत गटांचे सन्मान करण्यात आले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.